नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुमधडाका सुरू झालेला आहे आणि सगळे पुढारी आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना उभं करण्याची तसंच निवडणुकीच्या तयारीमध्ये दंग झालेले आहेत. काल जिल्हा परिषद अध्यक्षांचं आरक्षण म्हणजे झेडपीचा अध्यक्ष कोण, कुठल्या जिल्हा परिषदेला कोण अध्यक्ष असावं याचं आरक्षण काल सरकारने जाहीर केलेलं आहे आणि याची सोडत जाहीर झालेली आहे आणि त्यामुळं कोण कोण अध्यक्ष कुठं कुठं होतंय ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला, जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत या बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्या अशी जी मागणी आहे अनेकांची अनेक दिवसापासून, ही मागणी खऱ्या अर्थानं मान्य झाली पाहिजे. म्हणजे सुप्रीम कोर्टात याचिका एक दाखल आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात यावा, म्हणजे जे EVM मशीनवरती जो संशय घेतला जातो त्या संशयामुळं EVM वरती निवडणुका घेतल्या जाव्या असा एक याचिका दाखल आहे आणि त्याचा निकाल देखील लागणार आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातल्या 34 जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता थोड्या दिवसात जाहीर होतील, परंतु त्याचं जे आरक्षण आहे जिल्हा परिषद अध्यक्षांचं ते मात्र जाहीर झालेलं आहे. आता सुरुवातीला जिल्हा परिषद पंचायत समित्या याच्या निवडणुका होतील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिका म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, जळगाव ह्या ज्या महानगरपालिका आहेत याच्या निवडणुका जाहीर होतील. आता सध्या तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका 2-1 5-6 दिवसात जाहीर होतील, दिवाळीनंतर निवडणुका होतील, परंतु त्याच्या अगोदर मात्र याचं जे आरक्षण आहे झेडपीच्या अध्यक्षांचं हे मात्र जाहीर झालेलं आहे आणि यामुळं आता निवडणुकीची धामधूम, आता बाकीचे सगळे विषय संपलेले आहेत, आता निवडणुकीची धामधूम हे जोरदार सुरू झालेले आहे. निवडणुकीमुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणूक म्हटलं की कार्यकर्ते आले, प्रचार आला, जेवण खाणं, दारू ह्या सगळ्या गोष्टी आल्या आणि पक्षांनी देखील सगळ्या कंबर कसलेली आहे की <clears throat> निवडणुका जिंकायच्या असा चंग बांधलेला काय ज्या आहेत पक्षाची लोक किंवा तिकीट मिळवण्यासाठी, उमेदवारी मिळवण्यासाठी काही जणांची जी धडपड असते, लगबग असते, ती सध्या जोरदार सुरू आहे असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर बघा, महाराष्ट्र अधिनियम जो आहे म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्यासाठी जो कायदा आहे हा 1961 मधल्या तरतुदीनुसार प्रवर्गाचं आरक्षण जाहीर आहे. आता <clears throat> जिल्हा परिषद म्हणजे एक मंत्रालयच असतं, मिनी मंत्रालय आपण त्याला म्हणतो. महानगरपालिका देखील त्या त्या भागासाठी मिनी मंत्रालय म्हणून काम करते. त्याच्यामध्ये सगळी खाते असतात, वित्त असतं, अर्थ असतं, ग्रामीण असतं, बांधकाम असतं, अशी सगळ्या प्रकारची खाते असतात. जसं मंत्रालयामध्ये खाते असतात थोडेफार कमी, तशीच खाते ही जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतांमध्ये असतात आणि त्याच्या माध्यमातून <clears throat> म्हणजे गावगावची कामं केली जातात. आता ह्या 34 जिल्हा परिषदेच्या आरक्षणाची कालच निवड प्रक्रिया म्हणजे अध्यक्ष कुठलं कुठल्या कोण कोण असावा, म्हणजे कुठल्या समाजाचा असावा, कुठल्या प्रवर्गाचा असावा याचे आरक्षण सोडत आता जाहीर झालेले आहे. आता त्याच्यानुसार बघा, हे जे सोडत आता जे काढले हे 2011 मध्ये जी देशाची जनगणना झालेली आहे या जनगणनेच्या आधारे म्हणजे समजा बाबा पुणे जिल्हा आहे तर पुणे जिल्ह्यामध्ये कुठल्या समाजाचे जास्त लोक आहेत ते अशा पद्धतीनं म्हणजे हे सगळ्या गोष्टी बघून चिठ्ठ्या टाकून हे आरक्षण काढण्यात आलेलं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये ठाणे, पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ याच्यासह म्हणजे नागपूर पण त्यात आलं. नागपूर म्हणजे एवढ्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग खुला ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण म्हणजे तिथं कोणी पण त्याचा अध्यक्ष होऊ शकतो, त्याला आपण सर्वसाधारण असं प्रवर्ग असं म्हणतो. आता <clears throat> यामध्ये आता काय बघा, ठाणे, सांगली, कोल्हापूर, लातूर, अमरावती, गडचिरोली, गोंदिया यांच्यासारख्या जिल्हा परिषदे ज्या आहेत म्हणजे ह्या बाकीच्या काय म्हणजे एकंदरीत 6-7 जिल्हा परिषद ह्या महिलेसाठी राखीव म्हणजे ओपन महिला म्हणजे सर्वसाधारण महिला, कुठली महिला तिथं अध्यक्ष होऊ शकते सर्वसाधारण म्हणजे सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण महिला असं ते गणित आहे. तर अनुसूचित जातीसाठी म्हणजे ज्याला आपण SC म्हणतो ह्यामध्ये आता बीडला महिला, हिंगोली, परभणी, वर्धा आणि चंद्रपूर या ठिकाणी महिला ही पदं आरक्षित करण्यात आलेली आहे. तर अनुसूचित जमातीसाठी पालघर, नंदुरबार, अहिल्यानगर, महिला, अकोले देखील महिला आणि वाशिम महिला या <clears throat> ही जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद राखीव ठेवण्यात आलेले आहेत. <clears throat> आता ओबीसी प्रवर्गासाठी बघा, ओबीसी साठी रत्नागिरीला महिला आहे, धुळ्याला महिला, साताऱ्याला महिला, सोलापूर आणि जालना या ठिकाणी देखील महिला आहे, नांदेड आणि धाराशिव या ठिकाणी देखील महिला आहे. आता नागपूरमधलं जे भंडारा गोंदिया आहे, भंडारा जिल्ह्याचाही त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे एवढ्या ठिकाणी <clears throat> OBC आहे, म्हणजे SC आणि ST यांच्यासाठीची राखीव पदं निघालेली आहेत. म्हणजे साधारण महिला ज्या आहेत त्या जवळपास 36 जिल्ह्या ज्या आहेत जिल्हा परिषदा याच्यामध्ये 17 ठिकाणी महिला म्हणजे त्या ओपनच्या, ओबीसीच्या, SC आणि ST ह्या प्रवर्गातल्या 17 महिलांसाठी राखीव झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महिला राज येतंय असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे ज्या जिल्हा परिषद आहेत ह्या सर्वात जास्त जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून महिला बसतील 17 ठिकाणी आणि उर्वरित ठिकाणी पुरुष बसतील असं एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. आता जिल्हा परिषदेची ही जी धामधूम सुरू झालेली आहे, आता गावगाव तिकीट मिळवण्यासाठी पुढाऱ्यांची सध्या गाव पातळीच्या लोकांची, गाव पातळीचे जे पुढारी आहेत छोटे मोठे असतात यांची लॉबिंग सुरू झालेली आहे. म्हणजे <clears throat> सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असे दोन गटाचे उमेदवार. आता जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणलं की या ठिकाणी समजा सत्तेतले तीन पक्ष, तिन्ही पक्षाची आघाडी नाही झाली की तीन पक्षाचे तीन उमेदवार अधिक इतर पक्षाचे, म्हणजे असे एक 4-5 उमेदवार एका एका गणामध्ये एका एका गटामध्ये दिसतील आपल्याला असं सध्या तरी दिसतंय. म्हणजे झेडपीचा गट आहे तिथं 3-4 उमेदवार दिसतील स्ट्रॉंग. पंचायत समितीचा मतदारसंघ आहे म्हणजे गण म्हणतो आपण त्याला, तिथं देखील आपल्याला 4-5 उमेदवार दिसतील असं सध्याच तरी चित्र आपल्याला दिसतंय. तर बघा आता हे <clears throat> जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता झेडपीच्या अध्यक्षपदाची सोडत जाहीर झाली. आता थोड्याच दिवसामध्ये पंचायत समितीच्या देखील आरक्षणाची सोडत जाहीर होईल, म्हणजे पंचायत समितीचे अध्यक्षपद. त्यानंतर जे गणाचा अध्यक्ष आणि झेडपीच्या गटाचं जे अध्यक्ष असतं ते देखील झेडपीच्या पातळीवरती, म्हणजे समजा पुणे जिल्हा परिषद आहे किंवा नवी मुंबईचे रायगड जिल्हा परिषद आहे किंवा सोलापूरची जिल्हा परिषद आहे, त्या त्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समित्याचं आणि गण आणि गटाचं आरक्षण काढलं जातं. परंतु जे झेडपीचं अध्यक्षपद आहे ते मात्र वित्त मंत्रालय स्तरावरून ते जाहीर करण्यात येतं, म्हणजे निवडणूक आयोगाकडून हे जाहीर करण्यात येतं, परंतु ते मुंबईमधून प्रसिद्ध करण्यात येतं. परंतु इतर जे आरक्षण आहेत हे सगळे जिल्हा परिषद स्तरावरती ते काढले जातात. <clears throat> तर बघा, निवडणुकीची आता लगबग सुरू आहे, धामधूम सुरू आहे. या धामधुमीमध्ये सगळी धावपळ होणार, कार्यकर्त्यांची पळापळ होते, मतदान मिळवणे, बऱ्याचशा काही गोष्टी असतात. तर येणाऱ्या काळामध्ये देखील आपण वारंवार हे सगळे व्हिडिओ बनवू आणि आपण पाहाल. तर <clears throat> आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.